सध्या बऱ्याच नव्या मालिका पाहायला मिळतात. त्यासोबतच त्या मालिकेत नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीस येतात. हे चेहरे म्हणजेच नवीन अभिनेत्री किंवा अभिनेते प्रेक्षकांना फारच आवडतात. पण तरीसुद्धा काही असे चेहरे किंवा त्यांच्या भूमिका तर त्यांच्या मालिकांमुळे त्यांचा विसर पडत नाही. अशीच एक अभिनेत्री म्हणजे rani gunaji. राणीने हिंदी मालिकेतून मालिका विश्वात पदार्पण करत तिच्या करिअरला सुरुवात केली. तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली, पण असं असताना राणी ही मालिका विश्वापासून दूर आहे. तर जाणून घेऊया ती सध्या काय करते. राणीने मिस्टर योगी या हिंदी मालिकेतून मालिका विश्वात पदार्पण केलं. त्यानंतर तिची ओळख अभिनेता milind gunaji सोबत झाली आणि नंतर ते लग्नबंधनात अडकले. नंतर राणी दिसली ते झी मराठीवरील मानसी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना. त्यानंतर बराच काळ गॅप घेतल्यानंतर 2018ला सोनी मराठीवरील हम बने आणि तुम बने या मालिकेतून मालिका विश्वात तिने कमबॅक केला. या मालिकेत ती सचिन देशपांडे, प्रदीप वेलणकर, उज्ज्वला जोग, अदिती सारंगधर या कलाकारांसोबत झळकली. 2018 ते 2020 अशी 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्यानंतर मात्र राणी कोणत्याच मालिकेत किंवा चित्रपटात झळकली नाही. तरी सुद्धा ती तिच्या सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. राणी आणि मिलिंद यांच्या मुलाने म्हणजेच अभिषेकने सुद्धा सिनेविश्वात पदार्पण केलंय. त्याने दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवलं असून त्याने दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट लवकरच भेटीला येणार आहे. तर राणीला तुम्हाला कोणत्या नवीन भूमिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.